बघा, एका मैदानाची लांबी ऐंशी मीटर व रुंदी पन्नास मीटर. मैदानास पाच पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी वीस रुपये प्रति मीटर प्रमाणे किती खर्च येईल असा प्रश्न. लेकरांनो, हे मैदान आयात आकृती आहे. ओके, लांबी ऐंशी मीटर आणि रुंदी पन्नास मीटर. आयाताच्या सम्मुख ओके भुजा ह्या सारख्या असतात. प्रश्नामध्ये आयाताची परिमिती काढा. आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र दोन कंसामध्ये लांबी अधिक स्वरूपात रुंदी. लांबी आहे ऐंशी आणि रुंदी आहे पन्नास. दोन कंसातील ही बेरीज एकशे तीस दोन सोबत गुणिला आहे, गुणाकार दोनशे साठ चौरस मीटर ही त्या आयात आकृती मैदानाची परिमिती. तारेचे कुंपण पाच पदरी घालण्यासाठी वीस रुपये प्रति मीटर प्रमाणे किती खर्च येईल? तारेच्या पाच पदरी कुंपणापैकी एका पदराचं हे माप. मग या मापाला लक्ष द्या, अर्थात या परिमितीला पाच न गुणा शून्य शून्य पाच शून्य शून्य पाच सक तीस तीन पाच दोन्ही दहा तीन तेरा, तेराशे चौरस मीटर हे पाच पदरी तारेच्या कुंपणाचं एकूण माप मीटरमध्ये. आता खर्च काय आहे? वीस रुपये प्रति मीटर प्रमाणे किती खर्च येईल? या तेराशेला वीस न गुणा प्रति चौरस मीटर आणि हे एकूण माप गुणाकार शून्य बे शून्य शून्य बे शून्य शून्य आणि हे सव्वीस, सव्वीस हजार रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात एका मैदानाची लांबी ऐंशी मीटर, रुंदी पन्नास मीटर, मैदानास पाच पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी वीस रुपये प्रति मीटर प्रमाणे सव्वीस हजार रुपये एवढा खर्च येईल हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.